आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एखादा असा प्रसंग येतोच जेव्हा आपल्याला जाणीव होते की ही गोष्ट आपल्यासाठी देवानेच केली आहे. देवाने आपल्यासाठी जे निवडलेलं असतं तेच आपल्या वाट्याला येतं. कलाकारांच्या आयुष्यातील असेच देवाची प्रचिती आणणारे प्रसंग आपण जाणून घेतोय tyachi krupa या नव्या सेगमेंटमध्ये. आयुष्याच्या एका वळणावर कसे स्वामी आपल्या आयुष्यात आले आणि स्वामींची आलेली प्रचिती याबद्दल अभिनेत्री amruta khanvilkarने सांगितलंय.
जप करणं, नामस्मरण करणं किंवा मला असं वाटतं स्वामींनी मला खूपच तारून नेलंय आणि न मागता, म्हणजे न मागता. आणि मग तुम्हाला कळतं, अरे यार ह्याचं हे होतं, अच्छा हे असं होतं, ओ ओके ठीक आहे, <laughs> you know. पण I think जेव्हा तुमचं इंटेंट खूप क्लिअर असतं ना, जेव्हा तुम्हाला कोणाला हर्ट करायचं नसतं इंटेन्शनली, तेव्हा देव तुमची काळजी घेतो. आणि तसंच काहीतरी झालं.
ॲब्सोल्युटली. खरंय. आणि तुझी स्पिरिच्युअल बाजू खूप स्ट्रॉंग आहे.
हो हो <laughs> हो हो हो, अगदी हो.
मी पाहिलंय नवरात्रीमध्ये तुझे उपवास असतात, तू आवर्जून जप करत असतेस, कन्यापूजन असतं, स्वामींचा उल्लेख केलास तू आता. आणि तू म्हणजे जितकी तू प्रोफेशनली पर्सनली ऍक्टिव्ह आहेस तितकं स्पिरिच्युअल गोष्टींकडे सुद्धा तू लक्ष देतेस.
कारण त्याच्यामुळे मी जगली असं मला खूप वाटतं.
हो.
आणि हे मला माझ्या आईवडिलांनी कधीच सांगितलं नाही की स्वामींचं कर किंवा अशी पूजा कर, तशी पूजा कर. माझं माझं आणि ही जी स्पिरिच्युअल जर्नी आपण म्हणतो ना, ती प्रत्येकाने प्रत्येकाची शोधावी आणि त्याच्यावर चालावं. कारण मग तुम्ही त्यातला जो सिरियसनेस आहे किंवा त्यातलं जे सौंदर्य आहे ते तुम्हाला कळतं. आणि माझ्यासाठी ते मी माझा माझा वाट शोधत शोधत.
पण तो काही एक पॉइंट होता जेव्हा तुला असं वाटलं की आपण आपली एक स्पिरिच्युअल
हो, पर्सनली I think कुठेतरी खूप डाऊन होते मी साधारण 2012-13च्या दरम्यान. आणि तेव्हा मग म्हटलं की मग, आणि अगदीच मी तेव्हा जेव्हा रेंटेड प्लेसमध्ये राहायचे तिकडे अगदी माझ्या रेंटेड अपार्टमेंटमध्ये तिकडे अगदीच मठ जवळ होतं, तर काहीच सुचत नाही म्हटल्यानंतर काय मग जरा देवाकडे जाऊन बघूया तर. आणि मी दररोज गेली आहे, म्हणजे आता मी गोरेगावात राहते पण जोपर्यंत मी लोखंडवाल्यात होते मी दररोज मठात गेली आहे. आणि तिकडूनच मग वे आउट निघाले बाबा, जे काही निघाले ते.
अमृताने तर तिचा अनुभव rajshri marathi showbuz सोबत शेअर केला. तुमचा असा अनुभव आमच्यासोबत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तर कोणत्या कलाकाराचे असे अनुभव ऐकण्यास तुम्हाला आवडतील हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.